माणसाला सगळ्यात मोठं दुःख दोनच वेळा होतं. पहिली वेळ म्हणजे ज्या वेळेस आपली पोटची मुलगी लग्न झाल्याच्या नंतर वाटे लावण्याची वेळ येते ती एक वेळ, आणि दुसरी म्हणजे पोटचा मुलगा ज्या वेळेस आई वडिलांना सोडून वेगळं राहतो ती एक वेळ. या दोन वेळी मात्र माणसाला खूप मोठं दुःख होतं. एक वेळेस घरातला एखादा व्यक्ती मरण पावला तरी सुद्धा माणसाला एवढं दुःख होत नाही, कारण जगामधला प्रत्येक व्यक्ती हा जाण्यासाठीच आलेला आहे. परंतु पोटचा मुलगा ज्या वेळेस आई बापाला सोडून वेगळं राहतो त्यावेळेस आई बापाला सगळ्यात मोठं दुःख होत असतं. आणि दुसरी वेळ म्हणजे ज्या वेळेस मुलगी वाट लावण्याची वेळ येते त्यावेळेस एक आई बापाला सगळ्यात जास्त दुःख होत असतं. म्हणून पर्वत राजाला त्या मैनावतीला खूप दुःख त्या ठिकाणी होऊ लागलं की पोटची मुलगी आता आपल्याला सोडून चालली. काय झालं बघा, एका गरीब कुटुंबामध्ये दोघ जण नवरा बायको होते, त्यांना एक छोटीशी मुलगी होती आणि मुलगी त्यांनी अगदी आनंदामध्ये तळ हातातल्या फोडाप्रमाणे जपलेली होती, सांभाळलेली होती. परंतु मुलगी उपवर झाल्याच्या नंतर तिचा विवाह करणंच आहे. मुलगी उपवर झाली, झाल्याच्या नंतर मुलीचा विवाह ठरला. विवाह ठरला, सुंदर पाहुणे बघितले आणि बघितल्याच्या नंतर त्या पोरीचा विवाह त्या ठिकाणी संपन्न झाला. पोरगी येती जातीला येऊन वापस गेली आणि वापस गेल्याच्या नंतर दोन तीन महिने मध्ये उलटून गेले. दोन तीन महिन्याचा मध्ये वेळ निघून गेला आणि मध्ये दोन तीन महिन्याचा वेळ निघून गेल्याच्या नंतर एके दिवशी त्या पोरीच्या आईला पोरीची आठवण आली आणि पोरीच्या माय त्या बापाला म्हणू लागली, का हो आपली ताई गेलेली चार पाच महिने झाले, नुसतं आपलं फोनवरच बोलणं चालू आहे, मला असं वाटतं तुम्ही एका दिवशी जा आणि तिला भेटून या. तोही म्हणतो खरंय तुझं, खूप दिवस झालं नुसतं फोनवरच बोलतो आपण, कसं आहे तायडी आहे तुझं, बरं आहे का म्हणल्याच्या नंतर ती म्हणते हो बरं आहे. एवढं बोलते, इकडच्या तिकडच्या दोन चार गोष्टी होतात आणि ती फोन ठेवून देते. पण तिचं खरं कसं चाललंय आपण जाऊन बघायला पाहिजे. आणि मग तो बाप त्या ठिकाणी जाण्यासाठी निघतो. गावापासून दोन किलोमीटर अंतरावरती फाटा असतो, फाट्यावरती पायी पायी जातो, हातामध्ये पिशवी असते, माईची वेडी माया असते. ज्या गोष्टी कधी घरामध्ये मुबलक असतात अशा गोष्टी माय देते. एखादी पोरगी जर वाट लावायची असेल तर माय कितीही म्हातारी माय असू द्या, ती माय त्या पोरीच्या त्या पिशवीमध्ये कुठं कांदे टाकून देईल, बटाटे टाकून देईल, हे भेटणाऱ्या वस्तू आहेत तरी सुद्धा माय टाकून देते. एखाद्या फाडक्या फाटक्या दुडक्यामध्ये दोन भाकरी बांधून देते. ही मायचं प्रेम आहे. पोरगी कितीही श्रीमंताच्या घरची असू द्या, कितीही श्रीमंताच्या घरी दिलेली असू द्या, तरी सुद्धा माय त्या पोरीला कधीच मोकळं जाऊ देत नाही. आणि हा बाप हातामध्ये एक पिशवी घेतली आणि पिशवी घेऊन फाट्यावरती पायी पायी गेला. गेल्याच्या नंतर एका दगडावरती बसलाय बसची वाट पाहत. आणि थोड्या वेळानंतर बस आली, बसला हात केला आणि हात केल्याच्या नंतर बस थांबली. बसमध्ये हा बसला आणि निघून गेला. पोरीच्या गावामध्ये उतरला. उतरल्याच्या नंतर ती हातामध्ये पिशवी आहे, अंगावरती मळकं शर्ट आहे, धोतर अंगावरती घातलेले, डोक्यावरती टोपी, गळ्यामध्ये उपरणे, पायामध्ये बूट घातलेला आहे. आणि तो चालत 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 पोरीच्या घरी गेला. गेल्याच्या नंतर त्याला असं वाटलं, मला दारामध्ये बघितल्याबरोबर माझी ताई पळत येईन आणि मला कडकडून मिठी मारेल. एवढा आनंदाने आणि उत्साहाने तो झाप झाप पावलं टाकत गेला. आणि गेल्याच्या नंतर पोरीच्या दाराच्या वाड्याच्या समोर गेला आणि आवाज दिला, ताई. परंतु आतून कसलाच प्रतिसाद आला नाही. तो म्हणला, पोरगी काही कामाच्या निमित्ताने बाहेर गेली असेल, काही कामामध्ये गुंतलेली असेल. हा मध्ये गेला आणि मध्ये गेल्याच्या नंतर मध्ये तिची सासू बसलेली होती. सासूला विचारलं, का हो माझी ताईडी कुठं गेली? सासूने त्याच्याकडे बघितलं सुद्धा नाही आणि त्याला सांगितलं, तुझी ताईडी गेली म्हणे खुरपायला दुसऱ्याच्या शेतात. हातातली पिशी गळून पडली, डोळ्यातून अश्रू टप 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 वाहू लागले आणि विचार करायला लागला, मी आजपर्यंत माझ्या पोरीला कधी शेत दाखवलं नाही, तळ हातातल्या फोडाप्रमाणे तिला जपलं आणि यांनी तिला दुसऱ्याच्या शेतामध्ये दुसऱ्याच्या बांधावरती खुरपण्यासाठी पाठवलं. ती पिशवी तिथंच टाकून दिली आणि त्या म्हातारीला विचारलं, माझी तायडी कोणाच्या शेतामध्ये गेली? आणि त्या शेताच्या दिशेने बाप निघाला. शेताच्या दिशेने बाप निघाल्याच्या नंतर विचारत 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 त्या शेतकऱ्याच्या शेतावरती गेला, बांधावरती गेला. दहा पाच बाया त्या ठिकाणी खुरपत होत्या. याची पोरगीही त्यांच्यामध्ये खुरपत होती, पण कधी सवय नव्हती शेतामधल्या कामाची. बाकीच्या बाया सगळ्यात पुढं पात घेऊन होत्या आणि ही बिचारी एकटीच पाठीमागं होती, कारण कधी शेतामध्ये जायचंच माहित नव्हतं. आणि हिच्या सुद्धा डोळ्यामधून अश्रू वाहत होते. माझ्या मायबापानं मला कधी काही कमी पडू दिलं नाही आणि यांनी मला दुसऱ्याच्या बांधावरती खुरपण्यासाठी पाठवलं. विचार मनामध्ये चालू होता.
तेवढ्यात तिची नजर बांधावरती गेली. बांधावरती कोणीतरी उभा दिसलं. तिने हात डोळ्याच्या समोर लावून पाहिलं, कोणतरी दिसतंय बांधावरती, पण हे तर माझ्या बाबासारखंच दिसतंय, अगदी शर्टही तसंच आहे, धोतरही तसंच आहे, टोपी सुद्धा डोक्यावरती तसंच आहे, शरीराचा बांधा सुद्धा तसाच आहे, माझ्या बाबासारखाच आहे. म्हणून पोरगी हातातलं खुरपं टाकते आणि उठून उभा राहते. तिकडं पाहते कोण आलंय, आणि तेवढ्यात बाप आवाज देतो, ताई. म्हणल्याच्या नंतर तिला खरी ओळख पटते की हा माझा बापच आहे. हातातलं खुरपं टाकून देते आणि धावत पळत जाते, बापाला त्या ठिकाणी बिलगते. बापही रडतोय, पोरगीही रडते, दोघही रडतात. दोघाचं रडणं पाहून ज्या खुरपणाऱ्या बाया होत्या त्या सुद्धा हातातले खुरपे टाकून देतात, उभा राहतात आणि या दोघांकडे बघून त्यांच्या सुद्धा डोळ्यामधून अश्रू वाहतात. बाप त्या पोरीच्या डोक्यावरून हात फिरवतो, त्या पोरीचे पटापटा दोन चार मुके घेतो आणि त्या पोरीला पुढं घालून त्या ठिकाणी घेऊन येतो. आल्याच्या नंतर पोरीला सांगतो, बाई तुझी पिशवी भर, चल तुला दोन चार दिवस माहेराला घेऊन जातो. पोरगी बॅग भरते आणि दोघं बाप लेक त्या ठिकाणी गावाकडे येतात. आल्याच्या नंतर माय वाटच बघत असते की कवाशिक येतात. मायला वाटतं की पोरगी येणार नाही, पण पोरीचा बाप येईल, काहीतरी निरोप सांगल, माझी ताई सुखामध्ये आहे का, आनंदामध्ये आहे का, का खूप दुःखामध्ये आहे. आणि मग घरी आल्याच्या नंतर सगळी बातमी त्या माईला कळते. माय सुद्धा त्या ठिकाणी रडते. महाराज त्या पोरीला दोन चार दिवस ठेवून घेतात. पोरगी जायचं म्हणत नाही, मायबाप सुद्धा जायचं म्हणत नाहीत, पाठवायचं म्हणत नाहीत. आणि बरेचसे दिवस झाले, आठ दिवस झाले, पंधरा दिवस झाले. पोरीला वाटतं माझ्या मायबापाला मी काय जड नाही, माझे मायबाप मला सांभाळतील, परंतु इथं राहिल्याच्या नंतर लोक मला नाव ठेवतील. कारण जगाची रीतच अशी महाराज, कोणी दुःखी असेल तर त्याच्या दुःखामध्ये लोक आनंद घेत राहतात, पण दुसऱ्याच्या दुःखामध्ये दुःखी जो होतो त्याला संत म्हणतात. आणि दुःख्या दुसऱ्याच्या दुःखामध्ये जो सुखी होतो, दुसऱ्याच्या दुःखाचा जो आनंद घेतो त्याला तुम्हा आम्हासारखे सामान्य जीव म्हणतात. आणि पोरगीच म्हणली एके दिवशी आईला, आई आता किती दिवस मी राहणार, खूप दिवस झाले मी इथं आहे, आता गेलं पाहिजे. इतक्या दिवस किती दिवस राहणार, लोक नाव ठेवतील, लोक नाव ठेवतील, पण कसाही असला तरी माझा संसार आहे, शेतामध्ये का होईना काम करावं लागेल, काम मला करावंच लागेल, परंतु मला माझ्या घरी गेलं पाहिजे. माय म्हणते, ताई थांब दोन दिवस, दोन दिवसांनी मी तुला वाट लावते. आणि पोरीला दोन दिवसांनी वाट लावायचं म्हणून माय त्या ठिकाणी तयारीला लागते. महाराज जे नाही ते नवीन नवीन पदार्थ त्या पोरीला करून खाऊ घालते, अनेक प्रकारचे पदार्थ तयार करते पोरीच्या बरोबर देण्यासाठी. आणि ज्या दिवशी जायचे तो दिवस उजडतो.
उजडल्याच्या नंतर पोरीची पिशवी भरली जाते, बॅग भरली जाते. बॅग भरून पोरीला त्या ठिकाणी माय नवी साडी नेसवते आणि पोरगी दारामध्ये येते निघण्यासाठी, माय बापाच्या पाया पडते. बाप हातामध्ये पिशवी घेतो, एका हातामध्ये पिशवी एका हाताने पोरीला धरून त्या ठिकाणी बाप निघतो. बाप निघाल्याच्या नंतर पोरगी बापाला काही बोलत नाही, बापही पोरीला काही बोलत नाही, दोघंही एकामेकाला बोलत नाहीत आणि वाटाने त्या ठिकाणी चालत राहतात. दोघांचेही कंठ त्या ठिकाणी दाटून आलेले असतात, पण दोघंही त्या ठिकाणी चालतात, कोणीच कोणाला काही बोलत नाही. तो दोन किलोमीटरचा फाटा त्या ठिकाणी पूर्ण करून येतात. आल्याच्या नंतर त्या फाट्यावरती बसची वाट बघत बसतात आणि बसची वाट बघितल्याच्या नंतर काही वेळाने बस येते. बाप बसमध्ये चढतो, पोरीची बॅग बसमध्ये ठेवतो, पोरीला जाग्यावरती नेऊन सीटवरती नेऊन बसवतो आणि बसल्याच्या नंतर न कळत बापाच्या डोळ्यामधून अश्रू वाहतात, अश्रू मागून अश्रू त्या ठिकाणी वाहायला लागतात. पोरगी बापाच्या तोंडाकडे पाहते आणि पोरीच्याही डोळ्यामधून अश्रू वाहतात, पोरगीही रडायला लागते. दोघंही त्या ठिकाणी एकमेकाच्या गळ्यामध्ये बिलगून या ठिकाणी जोरात रडायला लागतात. पोरगी रडते, बापही रडतोय. बसमध्ये जवळजवळ चाळीस पन्नास माणसं आहेत, सगळ्यांच्या डोळ्याला धारा लागतात. बसच्या पुढच्या सीटवरती त्या ठिकाणी ड्रायव्हर बसलेला आहे. ड्रायव्हरही त्या ठिकाणी त्या टेरिंग वरती डोकं ठेवून ड्रायव्हर सुद्धा रडतोय, ड्रायव्हरच्या सुद्धा डोळ्यामधून अश्रू वाहतात. पोरीच्या आसपास बसलेले सगळे माणसं रडतात, याच्यामध्ये काही नवल नव्हतं, पण बसचा ड्रायव्हर सुद्धा रडतोय. ड्रायव्हरला विचारलं, का हो तुम्ही का रडता, तुम्हाला काय झालंय रडायला? अहो पोरगी तर त्याची वाट लावायची चालू आहे ना, तुम्ही का रडताय? त्यावेळेस तो ड्रायव्हर सांगतो, अजून पंधरा दिवसांनी मला सुद्धा माझी पोरगी वाट लावायची हो. पुढचे माणसं कसे आहेत कसे नाही मला सुद्धा माहिती नाही, म्हणून मला सुद्धा अश्रू त्या ठिकाणी अनावर होत आहेत. अर्थात जगामधला सगळ्यात मोठं दुःख जर कोणतं असेल तर सगळ्यात मोठं दुःख स्वतःच्या पोटची मुलगी ज्यावेळेस वाट लावायची असते ते सगळ्यात मोठं दुःख असतं. म्हणून आज पार्वतीला वाट लावायची वेळ आलेली आहे. दोघंही रडतायत, मायबाप रडतायत, कारण मायबापांना पोरीचं ओझं झालं नाही पाहिजे महाराज. आणि ज्या मायबापाला पोरीचं ओझं होतं ते कसले मायबाप आहेत. मागच्या काही दिवसापूर्वी, दोन चार वर्षापूर्वीची गोष्ट आहे महाराज, कितीतरी भ्रूण हत्या त्या ठिकाणी होत होत्या आणि सगळ्यात अग्रेसर म्हणजे आपला बीड जिल्हा होता. अर्थात पोटामध्येच मुलीला त्या ठिकाणी मारायचे का, तर मोठी झाल्याच्या नंतर हिचं लग्न करावं लागेल, हिला हुंडा द्यावा लागेल, एवढा खर्च कुठून करायचा.
पण ऐका ना, ज्याला पोरीचं ओझं होतं तो त्याला बाप म्हणायचं नाही. अहो, एक वेळेस माय बापाला पोरगा सांभाळणार नाही, पण पोरगी सांभाळल्याशिवाय राहणार नाही. कितीतरी उदाहरणं तुम्हाला मी दाखवून देईल की कितीतरी मायबाप हे पोरं सांभाळत नाही म्हणून पोरीच्या घरी राहतात. कितीतरी मायबाप राहतात, कारण मायबापाची काळजी पोरगी घेते. जेवढे मुलं घेत नाहीत तेवढे काळजी मुली मुली घेत असतात. म्हणून या ठिकाणी पार्वतीला वाट लावण्याचा प्रसंग जवळ आलेला आहे. पार्वती मातेला भगवान भोलेनाथाच्या बरोबर ती वाट लावलं. पर्वत राजा मैनावती राणी दुःख त्या ठिकाणी व्यक्त करतात, दुःख व्यक्त करतात. बरेचसे दिवस निघून गेले. पार्वती माता त्या ठिकाणी भगवान भोलेनाथाबरोबर ती कैलास पर्वतावरती गेल्या आणि गेल्याच्या नंतर दोघांचा संसार आनंदाने त्या ठिकाणी सुरू झाला. ज्या सतीला समोर आसन बसण्याला बसण्यासाठी दिलेलं होतं ती सती आता पुन्हा भगवान भोलेनाथाच्या डाव्या बाजूला बसली आणि डाव्या बाजूला बसून त्या ठिकाणी आनंदामध्ये दोघं त्या ठिकाणी राहू लागले. पुन्हा पार्वतीने भगवान भोलेनाथाला एक प्रश्न विचारलाय, तुम्ही ज्या भगवान परमात्म्याचं भजन करता तो भगवान परमात्मा कसा आहे? आता तर रामप्रभूचं त्या ठिकाणी चरित्र विचारल्याच्या नंतर रामप्रभूचं चरित्र सांगितलं. रामप्रभूचं चरित्र सांगत असताना सुरुवातीला रामनामाचं महात्म्य सांगितलं. रामनाम किती श्रेष्ठ आहे, रामनाम किती सुंदर आहे. अहो, रामनाम भगवान परमात्म्यापेक्षा सुद्धा नाम श्रेष्ठ आहे.